हे काय केलं नवीन माती आणून टाकले गाईज इथे. मारत होतो गाईज आणि तवा फार लहान होतो गाईज, तर हे नव्हतं उचलत मला, तर मी हे जे छोट्याले आहेत तर हे मारत होतो. हे आल्यानंतर हे पण उचललं. आणि हा जो रॉड बघताय ना गाईज, हा रॉड माझा फेवरेट होता. आणि पिल्लर्स बघा गाईज, किती मोठाले पिल्लर्स आहेत, फार मोठाले आहेत. आता तुम्हाला इथून दाखवतो गाईज, तुम्हाला हात बघा की किती मोठे पिल्लर्स आहे guys. So guys, welcome back in my vlog. तर मंडळी आजचा ब्लॉग मी स्टार्ट करतोय. अँड गाईज मी सध्या आमच्या जालन्याच्या सेंट मेरी स्कूलजवळ आणि गाईज इथून आज पुन्हा चाललोय आपल्या जालन्यातील इतिहासाच्या शोधामध्ये. आणि आज पुन्हा एक जे हिस्टॉरिकल प्लेस आहे गाईज, तर ते व्हिजिट करतोय आणि ते फार दूर नाही गाईज, माझ्या घराच्या जवळच आहे. तर कुठली जागा आहे ती आणि कसा त्याचा सीन आहे गाईज, तर त्या ठिकाणी जातो आणि तुम्हाला दाखवतो. So also guys, stay tune in my vlog. And guys by the way, तर ही आहे ती प्लेस. अँड गाईज अगोदर एंटर होतो, मग तुम्हाला सांगतो की कसा सीन आहे इथलचा. वाव, बघा गाईज कसा सीन आहे. आणि गाईज घ्या दर्शन, ही आहे बजरंगबली. आणि मंडळी ही जागा बघा अगोदर तुम्ही कशी आहे. आणि मंडळी तुम्ही ही जी जागा बघते ना गाईस, तर इथं फार गुड कनेक्शन आहे माझ्याशी. आणि ते कुठलं कनेक्शन आहे तुम्हाला दाखवतो गाईस. आणि ही आहे तालीम गाईस, आमच्या जालन्यामधली Rupchand Vastad तालीम गाईस. आणि जे की अठराशे सत्तावीसमध्ये बनलेले गाईस, अठराशे सत्तावीसमध्ये ही तालीम बनलेली आहे गाईस. तर तुम्ही आता विचार करा ही किती जुनी आहे. जवळपास अठराशे जरी म्हटलं तर दोनशे वर्ष तर होईल, सत दोनशे वर्षाच्या आसपास जवळ आहे ही गाईज, इतकी जुनी आहे, दोनशे वर्ष जुनी ही तालीम आहे guys. Guys by the way तुम्हाला दाखवतो आता कशी जागा आहे ही. आणि या ठिकाणी बघा गाईज, हे काय केलं नवीन माती आणून टाकले गाईज इथे. इतके माती कशाला आणली असेल इथं? बहुतेक इथं असं काहीतरी तयार <coughs> करणं चालू वाटतं गाईज या ठिकाणी. आणि मंडळी अशी काही ही तालीम बघा गाईज, कशी तालीम आहे.
आणि अठराशे सत्तावीसमधले तालीम आहे गाईज, ही फार जुनी तालीम आहे गाईज. आणि जिला बनवलं होतं जे रुपचंद वस्ताद आहे गाईज, तर त्यांनी ही तालीम बनवली होती गाईज. जे रुपचंद वस्ताद आहे तर त्यांचा हा आखाडा होता गाईज, जो की अठराशे सत्तावीसमध्ये बनवण्यात आलेला होता. आणि हे अशी काही जागा. आणि म्हणजे अजून एक गोष्ट सांगायची म्हणजे आता तुम्ही ही जी जागा बघता ना गाईस, तर ह्या तालीममध्ये मी दीड वर्ष तालीम मारलेली आहे गाईस, दोन हजार सतरा ते अठरा या दरम्यान ह्या तालीममध्ये मी दीड वर्ष म्हणजे जे तालीम आहे ते मारेले. आणि याच्यानंतर मी आपली जी जिम आहे स्पार्टन फिटनेस, तर तिकडे शिफ्ट झालो. तर ह्या तालीममध्ये मी दीड वर्ष जे मारेले गाईज. तर तुम्ही हे जे डंबल्स वगैरे बघतात, तर सध्या तर फार डंबल्स आले, पण जेव्हा मी होतो ना तर फक्त हा डंबेल म्हणजे हा रॉड, हा रॉड आणि हा रॉड होता. आणि हे जे छोटे डंबेल्स आहेत हे होते, आणि या साईडचे फक्त लोखंडाचे. आणि नंतर मग इथे जे रबर्सचे आहेत तर हे पण आलेत. आणि इथं पण हा एक रॉड होता, हा नवीन आहे, हा जुना आहे. हे लोखंडाचे चढ जुने आहे गाईस, पुन्हा हे नवीन आले. आणि त्या ठिकाणी सीट्स वगैरे गाईज अशी. आणि अगोदर पूर्ण मोकळी होती, आता याला तर जे कुशन आहे ते लावेल आहे, आणि अगोदर काही नव्हतं. आणि अशी काही ही जागा. आणि तो जर हे जो बघताय गाईस तुम्ही, तर या ठिकाणी असं झोपून मी रॉड मारत होतो गाईस. आणि तेव्हा फार लहान होतो गाईस, तर हे नव्हतं उचलत मला, तर मी हे जे छोट्याले आहेत तर हे मारत होतो हे. आणि नंतर हे पण उचलायला लागलो मी, पण हे फार जड होतं, तेव्हा लहान होतं तर उचलल्या जात नव्हतं. आणि या साईडला पण बघा गाईस कसा सीन आहे इथलचा. आणि या साईडला जे हे जे दगड वगैरे आहे गाईस, तर याच्यावर असा हात ठेवून मारत होतो मी. आणि नंतर मग प्लेट्स पण आणले इथे. आणि इथे आहे श्री बजरंगबली यांची फार मोठी फ्रेम लावलेली आहे गाईस, घ्या दर्शन. आणि या ठिकाणी आता कॅमेरा वगैरे पण फिट केले, पुन्हा आरसा वगैरे पण फिट केला आहे. आणि इतक्या वर्षामध्ये या ठिकाणी फार चेंजेस झाले गाईस, फार चेंजेस झालेले आहे. आरसे वगैरे नवीन आले, पुन्हा डंबल्स पण नवीन आले, पुन्हा ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या फार चेंज झाल्या गाईस. आणि या ठिकाणी दाखवतो गाईस तुम्हाला मी की या ठिकाणी बघा, आता हा जो आरसा नाही गाईस, तर इथे उभा राहून मी इथे बघून असं व्यायाम करतो गाईस या ठिकाणी. आणि या ठिकाणी जी आपण हे म्हणतो म्हणजे कुस्तीचं मैदान, तर हे होतं, या ठिकाणी कुस्ती होत होती गाईस. आणि हे जो रॉड बघता ना गाईस, तर या ठिकाणी लटकत होतो गाईस, या ठिकाणी मी लटकत होतो. आणि आता तर फार इझिली हात चालला गाईस. अगोदर माहिती आहे का तुम्हाला दाखवतो गाईस की हा जो दगड आहे गाईस, तर हा दगड उचलायचा म्हणजे उचलायचा म्हणजे हा दगड इथेच होता, तर याच्यावर चढून मी असं वरती पकडत होतो गाईस. माझा हात नव्हता पोचत, तेव्हा त्या दगडावर उभारून इतक्या वरती मी लटकत होतो गाईस. तर तुम्ही विचार करा गाईस किती छोटा असेल मी. आता तुम्हाला दाखवतो गाईस की कसा सीन होता तेव्हा. अँड गाईस तर तुम्हाला दाखवतो गाईस, आता ही जागा बघता गाईस तर इथं फारच म्हणजे एक बिल्लाचा जागा आहे फक्त. पण जेव्हा मी लहान होतो गाईस तर इथून मला हात पण टच केले केले जात नव्हते गाईस, म्हणजे हात पण पुरत नव्हते गाईस, इतका वर रॉड होता. तुम्ही अंदाजा लावू शकता गाईस की खाली दगड ठेवून मी या ठिकाणी लटकत होतो तेव्हा किती छोटा असेल. आणि या ठिकाणी तर पुलअप्स फार मारले गाईस, फार लटकिले. इथं अगोदर यायचं, पुन्हा हा जो मिरर इथं उभा राहून म्हणजे ते हात आपण काय म्हणतो वॉर्मअप करायचा, वॉर्मअप झाल्यावर मग या ठिकाणी येऊन असं लटकायचं गाईस. आणि तेव्हा लटकत होतो, पायाचे लटकत होते गाईस या ठिकाणी. पण आता हाईट एवढी झाली की हा दंडा पण छोटा पडला गाईस. आणि दोन हजार सतरा सोळा सतरामध्ये मी या ठिकाणी आलतो. आणि माझा फिटनेसचा असं झालं गाईस की मी सहा महिने अगोदर ग्राउंड मारलो, नंतर दीड वर्ष ही तालीम मारली, याच्यानंतर मी जिममध्ये शिफ्ट झालो. आणि जवळपास फिटनेसमध्ये मला सात वर्ष झाले गाईस. आणि जिम मारली I think मी पाच वर्ष जिम मारली, चार पाच वर्ष जी माझी पार्ट टाइम फिटनेस जिम आहे गाईस, तर ती मारली. आणि त्यानंतर ट्रेनर वगैरे पण बनलो, ती सगळी नंतरची गोष्ट गाईस. तर माझा जो प्रवास आहे तर या ठिकाणाहून चालू चालू झाला गाईस. या ठिकाणी मी बॉडी बनवली होती. आणि मंडळी कशी वाटली ही तालीम कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि फार चेंजेस झाले काही या ठिकाणी, आता कॅमेरे वगैरे लावले त्या ठिकाणी पुन्हा. तरी माहिती आहे का गाईज, मी फार दिवसानंतर फार दिवसानंतर म्हणजे एक वर्ष झालं असेल गाईज, तर एक वर्ष अगोदर आलो तालीममध्ये आणि त्याच्यानंतर थेट आता आलो आहे. एक वर्ष अगोदर आलतो गाईज या ठिकाणी. आणि हा जो रॉड बघताय ना गाईज, हा रॉड माझा फेवरेट होता. हा रॉड मारत होतो मी अगोदर, पाच पाचचे सेट. पुन्हा हे डंबल्स नव्हते अगोदर, डंबल्स वेगळे होते, तर I think ते पण गेले वाटतं डंबल्स. आणि त्याच्यामधले फक्त ही एक जोडी राहिली गाईस. तर हे डंबल, हे जे डंबल्स आहे गाईस, तर हे मारत होतो. आणि या ठिकाणी आरसे वगैरे. आणि अगोदर हा आरसा नव्हता गाईस, तर तो जो आरसा आहे तर तिथं उभा राहून मी मारत होतो गाईस. हे आरसे नव्हते अगोदर. त्याच्यानंतर मग माझ्या पण माझ्यामध्ये ते आरसे लावले होते, त्या ठिकाणी आरसे लावले होते, पण नंतर काढून घेतले आणि प्रॉपर आता परफेक्ट आरसे या ठिकाणी लावले गाईस. आणि बघा हे. आणि या ठिकाणी मी भरपूर म्हणजे भरपूर काही शिकलो गाईस, भरपूर लोकांनी मला शिकवलं या ठिकाणी की कसं मारायचं काय नाही, जिम कशी मारायची किंवा तालीम कशी मारायची. तर या ठिकाणी जे लोक होते तर त्यांनी मला फार सपोर्ट केला गाईस. आणि अजून पण भरपूर जण या ठिकाणी येतात. आणि त्यावेळेस तर मी नवा नवा होतो गाईस, तर मग कसं पण मारायचं उचलून, कसे डंबल्स जायचे ते मारायचे. पण नंतर मग इथलच्या लोकांनी मला फार सपोर्ट केला गाईस. आणि असा काही सीन. आणि या ठिकाणी रश्शी पण आहे गाईस.
जे की धरून तुम्ही वरती जाऊ शकता गाईज. तुम्ही कधी चढला काय गाईज असं रश्शीवर? कमेंटमध्ये सांगा. चढून पाहू एकदा गाईज आपण. आता इतके दिवसानंतर आलो तर एकदा रश्शी चढून बघू आपण की चढता येते का नाही अजून पण मला. तर गाईज आता ही रश्शी एकदम कोपऱ्यापर्यंत जाते का नाही वरती ते आता बघतो मी. तरी फार वर्ष झाले मी चढलोच नाही, आता वापस चढता येते का? चढलो गाईज टॉप फ्लोअरवर एकदम जमली गाईज. तरी फार दिवसानंतर आलो. जर याची कंटिन्यू प्रॅक्टिस केली ना गाईज तर फार इझिली चढल्या जाते. आणि बरोबर चढलं का नाही कमेंटमध्ये सांगा गाईज. हाताची पूर्ण आग होती गाईज चढल्याने. आणि इथं फार दिवसानंतर चढलो, इथं मजा थोडी वेगळीच राहती. आणि तरी जेव्हा जिम मार या ठिकाणी मी मारत होतो गाईज तर रस्ता चढतच नव्हतो मी, मी रस्ता नव्हतो चढत. आपलं जे नॉर्मल डंबेल्स वगैरे म्हणू किंवा जे नॉर्मल जिम मारतो रॉड वगैरे तर तेच मारत होतो. रस्सी कधी चढलोच नाही गाईज मी. तरी फर्स्ट टाईम म्हणजे तालीममध्ये आल्यापासून मी आज तिसऱ्यांदा चढलो गाईज. माझ्यामध्ये दोनदा चढलो होतो आणि ते पण फ्रेंड म्हणला म्हणून, पण आता एकदा चढलोय. आणि असं कंटिन्यू तो चढत गाईज मी. जी आपली नॉर्मल जिम आहे तर तीच मारत होतो. आणि गाईज ही एक जागा राहिली, या ठिकाणी असा पाय ठेवून हे म हे जे अँगल ते ठेवायचं आणि त्या ठिकाणी चेस्ट मारायची. आणि हा रॉड रॉड पण नंतर फिट केला गाईज. हा रॉड अगोदर होता या साईडला. आणि तुम्ही आता जी जितकी पण ही बघताय ना गाईज तालीम, तर ॲक्च्युली अशी नव्हती, ही फार बदलली गाईज. आता तुम्ही ही जी लाईन बघता गाईज तर ही इथपर्यंत ही भिंत होती गाईज, पूर्ण भिंती होती आणि सगळं मोकळं पटांगण होतं. आणि तुम्ही जे जर बघता गाईज तो पत्र फार वरती नेले गाईज आता, पण अगोदर इतके वरती नव्हते. आता अगोदर इतकं वरती नव्हते गाईज, हे फार खाली होतं. आता ती जी साईड येईल तिथून तिथून अशी नीट खाली येईल ती गाईज तर इथपर्यंत, I think इथपर्यंत ही जागा होती गाईज, फार छोटी होती गाईज, फार लहान होती. नंतर मग याचं रूपांतर केलं आणि थोडं वरती ढकलली. तर अगोदर इथं भिंत होती गाईज जे की फार खाली होती. आणि हा जो रॉड डंडा आहे गाईज तर अगोदर म्हणजे हे जे डबल बार्स आहे गाईज तर हे अगोदर या साईडला होते आणि हे बाहेर होतं गाईज. नंतर आम्ही पू-, म्हणजे पूर्ण जी ही जी तालीम गाईज चेंज केली, फार मोठी बनलेली गाईज आता ही. आणि अजून एक गोष्ट म्हणजे तर हे आहे रूपचंद पैलवान गाईज, श्री रूपचंद पैलवान. आणि तर यांची ही तालीम आहे गाईज, ही यांची तालीम. या ठिकाणी श्री बजरंगबली आणि हे असा काही तसा एरिया. तर बघू शकता गाईज की अठराशे सत्तावीसमधली ही तालीम आहे गाईज. तर ला बघा गाईज कशी तालीम आहे. आणि तुम्ही कधी गाईज फावडा मारला का? भरपूर जणांनी तालीमध्ये येत असतं येतच असेल गाईज, तर त्यांनी जो फावडा आहे तो पण मारला असेल गाईज. आता आपला जो नॉर्मल रेतीचा फावडा आहे तसा नसतो गाईज, तर हा फार जड राहतो आणि तो आहे तर ते तर फार जड राहतं गाईज, हलका नसतं हे. आणि या ठिकाणी करेले वगैरे पण आहेत. आणि बघा गाईज कसा सीन आहे. आणि पिल्लर्स बघा गाईज किती मोठाले पिल्लर्स आहेत, फार मोठाले आहेत. आता तुम्हाला इथूनच दाखवतो गाईज की माझा हात बघा की किती मोठे पिल्लर्स आहे गाईज. आणि या ठिकाणी रॉड वगैरे. आणि कशी वाटली गाईज आमच्या जालन्यामधली ही तालीम, कमेंटमध्ये नक्की सांगा. जेव्हा ह्या जागेला बघतो ना गाईस, तर तेव्हा आठवतं गाईस की ही ती जागा आहे की जिथून मला एक म्हणजे न्यू लाईफ आहे गाईस ती मिळेल मला. आणि इथून मग माझं जे फिटनेस प्रवास आहे गाईस तो चालू झाला आणि तो की फार भारी गेला गाईस. माझा जो फिटनेस लाईफ आहे गाईस ते एकदम भारी गेली. परत येऊ त्याच्यामध्ये, आता फक्त थोडा ब्रेक दिला आहे आणि परत येऊ फिटनेस लाईफस्टाईलमध्ये गाईस. या ठिकाणी म्हणजे म्हणजे इथून माझी खरं लाईफ म्हणजे चेंज झालं गाईस. आणि ज्यावेळेस या ठिकाणी आलो मी एकदम असा सुकडा सुकडा होतो मी, म्हणजे बॉडीचा म्हणजे काहीच नव्हता गाईस, एकदम वाळा चिडचिड होतो असं मी. तर या ठिकाणाहून माझी जी लाईफस्टाईल एकदम चेंज झाली गाईस. आणि इथून जो प्रतीक आहे तर मग नंतर बिल्डर बनला, बिल्डर पण म्हणायचे मला, प्रतीक बिल्डर. तर मग आणि मी असं म्हणत होतो गाईस की मला लहानपणी असं म्हणत होते की तू किती खाय पण तुझी बॉडी म्हणजे मासच नव्हता गाईस माझ्या अंगाला, असा सीन होता माझा की मासच नव्हतं. ते म्हणायचे की तू असंच असंच राहशील एकदम सुकडा. पण ज्याला सुकडं म्हणत होते गाईस, तर मला म्हणत होते सुकडा सुकडा असा तसा, म्हणजे मी फार वाढला होतो गाईस तेव्हा, म्हणजे मासच नव्हतं माझ्या अंगाला. आणि नंतर माझी तुझी बॉडी म्हणजे बनवू शकत नाही गाईस असं म्हणायचे मला, तुझी बॉडी बनवू शकत नाही. आणि नंतर मीच त्यांना ट्रेनिंग देतो गाईस, जे मला म्हणत होते ना तुझी बॉडी बनत नाही, मग त्यांना ट्रेनिंग द्यायला लागलो गाईस की बॉडी बनते कशी. आणि गाईस स्टार्टिंग कुठून झाली होती माहिती आहे का माझी, तुम्हाला एक म्हणजे गोष्ट सांगतो गाईस. फिटनेसची माझी स्टार्टिंग काही झाली होती तर जस्ट माझी दहावी झाली, त्यानंतर कॉलेज वगैरे होतं, पण माझं कॉलेज गावाकडे होतं, तर इथे माझा बिझनेस होता, तर मग तो करत होतो मी. आणि मनामध्ये एकच प्रश्न आला गाईस की स्टार्टिंगला बरं जेव्हा माझी दहावी झाली तर मनामध्ये काय प्रश्न आला माहिती आहे गाईस की या बॉडी बनायला नाही का फार दिवस लागते, असं माझं मत होतं.
तर मला जेव्हा कळालं की बॉडी बनायला पाच सहा वर्ष लागते गाईस, तर दुसऱ्या दिवशी मी ग्राउंडला गेलो गाईस. कारण बॉडी तर काही बनवायची नव्हती, पण एवढं माहीत होतं आपण फक्त जस्ट करून पाहू. कारण माझं कसं मत होतं माहिती गाईस की टाईम वेस्ट गेला ना गाईस तर तुम्ही काही करू शकत नाही, तुम्ही फक्त मनाला खाता, हे मला तेव्हा माहीत होतं. तर म्हटलं आपण जस्ट करून पाहू आपण, म्हणजे फिटनेसमध्ये येऊन पाहू. तर असं तात्पुरतं मी मग हे मारले काय ग्राउंड मारलं, पण ते जे मोटिवेशन आहे गाईस तो फक्त चार पाच दिवस राहतं. मी परत घरी थांबलो. मग नंतर प परत सकाळ सकाळी घरचे लोक ते उठाते, जा कंटिन्यू जा. तर कंटिन्यू मला एक महिनाभर उठेल, कारण मी रोज जात होतो. तर म्हटलं आता जायचंच आहे. तर मग सहा महिने मी कंटिन्यू गेलो ग्राउंडवर. आणि त्याच्यानंतर मला वाटलं की आपल्याला फिटनेस म्हणजे एक्सरसाइज करायची आहे ना, तर मग बॉडीच बनवू आपण. तेव्हा विचार आला की बॉडी बनवून पाहू आपण की बनती का नाही, फक्त असंच. तर आलो या ठिकाणी तालीममध्ये, मग सवय लागली गाईज. कंटिन्यू एकवीस दिवस केलं मी महिनाभर, तर मग सवय झाली. तर मग रोज या ठिकाणी यायचो, रोज म्हणजे प जे बै उठ बस म्हणजे जे बैठक म्हणतो ते मारायचो, पुन्हा जे पुलअप्स पुशअप्स सगळं मारायचो गाईज. आणि या ठिकाणी भरपूर लोक होतं लोक होते गाईज, तर त्यांनी पण मला फार सपोर्ट केला गाईज. आणि मग अशी रुटीन लागली गाईज की मी दीड वर्ष मग कंटिन्यू तालीम मारली. नंतर मग जेव्हा आता ग माझ्या घरच्यांना कळालं की आता हा पूर प्रॉपर याच्यामध्येच आहे, तर मग पप्पाने मला जिम लावून दिली गाईज. आणि तेव्हा माझी जिम फीस होती गाईज चारशे रुपये. फर्स्ट माझी फर्स्ट टाईम जिममध्ये गेलतो गाईज, तर चारशे रुपये माझी तेव्हा ती फीस होते गाईस. त्याच्यानंतर मग आमची जिम अपग्रेड झाली, मग पाचशे झाली, मग परत अपग्रेड झाली, मग सातशे झाली, मग अजून एकदा अपग्रेड झाली, तर आता डायरेक्ट नऊशे रुपये फीस आहे गाईस. आणि जे की मारली मी पाच वर्ष. आणि तुम्ही माझ्या प्रोफाईलमध्ये बघू शकता गाईस, तर माझी जी दुसरी प्रोफाईल आहे प्रतीक यदमाळ प्रतीक ऑफिशियल Pratik Yadmal triple seven, तर त्या ठिकाणी माझे जे जुने फिटनेस जे माझे व्हिडिओ आहेत आणि जे माझे जुने फोटोज आहेत, तर त्या ठिकाणी मी अपलोड केलेले काही. तर तुम्ही बघू शकता गाईस की माझी बॉडी तेव्हा कशी होती, अगोदर कशी होती, नंतर कशी बनली गाईस. तर असा माझा प्रवास चालू झाला गाईस. आणि या ठिकाणी तर म्हणजे फार म्हणजे फार शिकायला भेटलं गाईस मला या तालीममध्ये. काय राहतो ना गाईस, आपण कधी डिसाईड करू शकत नाही की, कारण मग आमच्या ह्याच्यामध्ये झाला असं गाईस की आमचे जे पूर्ण कुटुंबामध्ये तर मी एकटाच असा बनलो की त्याची इतकी प्रॉपर बॉडी बनली गाईस. आणि भानगड अशी होती की आमचं म्हणजे तो असं म्हणजे तो असाच राहील असंच म्हणत होते मला, तो वाढलाच राहशील म्हणजे तुझ्या अंगावर मांस येणार नाही गाईस असं म्हणत होते. नंतर असं झालं की आता पूर्ण समाजामध्ये तर एक बॉडी बिल्डिंग म्हणून तर भरपूर जण आहे गाईस, तर त्याच्यामध्ये माझं पण नाव आता घेतलं जातं फ्रेंडमध्ये याच्यामध्ये. तर असा इथून काही चेंज झाला गाईस.
आणि ही ते तालीम. आणि गाईज बाई एक छोटासा म्हणजे उदाहरण होतं गाईज. आणि तुम्ही जर माझा हा ब्लॉग बघता गाईज, तर तुम्ही जर विचार करताय की आता काहीतरी चालू करायला पाहिजे किंवा कुठली पण गोष्ट फिटनेस वगैरे म्हणा, तर विचार करू नका गाईज, लगेच चालू करून टाका, कारण वेळ फार द्यावा लागतो. जेव्हा मला कळालं की वेळ जातो याच्यामध्ये, तर दुसऱ्या दिवशी मी जिमला गेलो, म्हणजे ग्राउंडला गेलो. ग्राउंडला गेलो ना, आजचा दिवस आहे गाईज की लोक मला बिल्डर म्हणून ओळखतात. अँड सॉरी गाईज, तर कसे वाटले गाईज ही तालीम, आमची Rupchand Vastad तालीम गाईज, कमेंटमध्ये नक्की सांगा. And so guys back in vlog. तर मंडळी आपण सगळी ब्लॉग स्टार्ट केला होता. अँड गाईज आता झाली इव्हिनिंग आणि मी माझ्या फ्रेंडसोबत आलो आहे आता गोली वडापावजवळ, छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यावर. जस्ट फ्रेंड आला ना, आता इथे आलो आहे. अँड गाईज तर stay tuned in my vlog. आणि असा काही शांत परिसर काही आता सध्या आमच्या छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यावर एकदम सायलेंट चालू आहे आता. आणि आज थंडी पण कमी, त्याच्यामुळे चक्कर मारायला लागले बाहेर, नाही तर अशा टायमाला येत नाही जास्त बाहेर. आज काय झालं काय माहिती, थंडी फार कमी जालन्यामध्ये फार, तरी फक्त सेफ्टीसाठी घालून आलतो, पण बाहेर बिलकुलच थंडी नाही आहे. आज फारच कमी थंडी आमच्या जालन्यामध्ये. वो उधर ले, वो कोपऱ्यावर ये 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 ये. And guys by the way, तर आपण सगळे ब्लॉग स्टार्ट केलता. अँड गाईज आता आलोय त्या मार्केटमध्ये, चिंदी बाजारामध्ये. आणि मंडळी I hope तुम्हाला आजचा हा ब्लॉग आवडला असेल. आणि मंडळी हा ब्लॉग जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा अँड कमेंट this video. तर मंडळी आजच्या ब्लॉगमध्ये फक्त इतकेच. आपण भेटूया आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. So bye, take care, bye bye.